नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. आज मी कावळ्याचा खोपा तुम्हाला दाखवणार आहे. बघा, हा हे चिंचेचे झाड आहे आणि या झाडावर हा खोपा अनेक काड्या जमा करून कावळ्याने तो खोपा तयार केलेला आहे. बघा, इथं तो खोपा आहे आणि त्याच्यात तो बसलेला पण आहे. इथून आपल्याला स्पष्ट दिसत नाही, परंतु हा कावळा बघा, त्याची शेपटी दिसते. ओके, तर कावळा हा असा पक्षी आहे की ते स्वच्छता राखतो आणि मेलेले छोटे जनावरं म्हणा, ते उचलून तो घेऊन जातो, त्याची शिकार पण करतो. आणि अशा प्रकारे हा कावळा आपला मित्रच आहे. कारण सभोवतालचा परिसर हा सुंदर कसा होईल असे अनेक पक्षी प्राणी असतात की ते स्वच्छता करतात आणि म्हणून त्यांचे आपण उपकारच मानायला पाहिजे. कारण असे पक्षी हे आपल्या वातावरणासाठी आवश्यक आहेत आणि म्हणून हा कावळा आपला मित्रच आहे असं समजा. आणि खूप सुंदर प्रकारे त्याने खोपा केलेला आहे आणि त्याच्यात तो आपले अंडे देणार आणि पुढची पिढी वाढवणार. म्हणजे आपले जे वातावरण आहे ते चांगलं सुंदर करायला अनेक कावळे हे जबाबदार असतात आणि त्यांची जबाबदारी ते पार पाडतात. अशा प्रकारे अनेक कावळे जर जमले तर ते एरियाची सुंदरता होतेच होते, पण कावळ्याने जे कावकाव आपल्याला ऐकू येते ती पण निसर्गाची एक देणंच आहे समजा, आणि ती आपण स्वीकारायला पाहिजे. कावळा कावळा म्हणून त्याला चिडवण्यापेक्षा कुणाला, कावळा हा सुंदर प्राणी आहे. सुंदर म्हणजे तो कावळ्याला कोणी सुंदर म्हणत नाही, पण मी म्हणतो, कारण तो स्वच्छतेचा बादशाह आहे असं समजा. तर ओके, एवढं बोलून हा व्हिडिओ संपवतो. आणि हा खोपा बघा, किती सुंदर खोपा आहे. ओके, चला तर बाय.